पाबळ या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय माहिती प्रसारण आणि आरोग्य सुविधांचा लोकार्पण सोहळा कार्यक्रम संपन्न झाला आहे. राज्याचे सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या विशेष प्रयत्नांमधनं ग्रामीण रुग्णालय पाबळ या ठिकाणी माहिती प्रसारण आणि आरोग्य सुविधांचा लोकार्पण सोहळा मंगळवारी तेरा ऑगस्ट रोजी दुपारी अकरा वाजता पाबळ कान्हूर रोड, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी संपन्न झालाय. या कार्यक्रमासाठी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या संचालिका पूर्वाताई वळसे पाटील यांनी सदिच्छा भेट दिली आहे आणि माहिती घेतली आणि उपस्थित नागरिक आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. यावेळी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना उपाध्यक्ष प्रदीप वळसे पाटील, जिल्हा परिषद सदस्य सविताताई बगाटे, तसेच शिरूर आंबेगाव राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष मानसिंग पाचुंदकर, शिक्षण संस्था पाबळ माजी अध्यक्ष अरुणराव चौधरी, भैरवनाथ शिक्षण संस्था, तसेच सरपंच पाबळ सचिन वाबळे, चासकमान कालवा समिती सदस्य राजाभाऊ ढोकले, सतीश थिटे, किशोरआप्पा रत्नपारखी, विश्वासराव पालेकर, मधुकर जाधव, राणीताई जाधव, बारकू पिंगळे, तसेच रंगाबापू चौधरी, कविता जाधव, नलिनीताई खर्डे, कुमार बगाटे, गणपत गव्हाणे, बाळासाहेब मोरे, योगेश मोरे, अमोल थिटे, अमोल जगताप, दीपक खैरे, शरद सहकारी बँकेचे संचालक अजय घुले यांच्यासह आंबेगाव शिरूर तालुक्यामधील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.